मित्रांनो, प्रसिद्ध मराठी गायक अवधूत गुप्ते यांनी मुंबईमध्ये स्वतःचं नवीन घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. या अगोदरही अवधूत गुप्ते यांचं मुंबईमध्ये घर आहे. त्यानंतर आता त्यांनी आणखीन एक नवं घर खरेदी केलं आहे. मराठी कलाविश्वातील आघाडीचे गायक आणि संगीत दिग्दर्शक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अवधूतने खार परिसरात नवीन घर खरेदी केलं आहे. खार पश्चिम येथे तब्बल सात कोटी पंच्याहत्तर लाखांचं अलिशान घर अवधूतने घेतलं आहे. अवधूत आणि त्याची पत्नी गिरिजा गुप्ते या दोघांनी मिळून हे घर खरेदी केलं आहे. हे घर मुंबईतील खार परिसरात रुस्तमाजी पॅरामाऊंट नावाच्या इमारतीमध्ये सोळाव्या मजल्यावर आहे. अवधूतचं हे घर खूपच प्रशस्त आणि अलिशान आहे. रणवीर सिंग, दीपिका पादुकोण, सलमान खान, रणबीर कपूर यासारखे मोठे मोठे सेलिब्रिटीही या अपार्टमेंटच्या जवळपासच्या परिसरात राहतात. त्यामुळे सध्या अवधूतने नवीन घर घेतल्याबद्दल कलाकार तसेच चाहते त्याच्यावर शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत.